मुरुडमध्ये नगरपरिषदेची पाणी शुद्धीकरण यंत्रणा म्हणजेच फिल्टर प्लांट अनेक महिन्यापासून बंद, नागरिकांच्या आरोग्याशी नगरपालिकेचा चालू आहे खेळ. मुरुड शहरातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून गढूळ आणि अस्वच्छ पाणी पुरवठा होत असल्याची तक्रार नागरिकांनी वारंवार केली आहे. या संदर्भात दिलेल्या निवेदनानंतर अखेर नागरिकांनी स्वतः फिल्टर प्लांटची पाहणी केली असता धक्कादायक बाब समोर आली. फिल्टर प्लांट बंद असून सुद्धा नगरपालिकेकडून नागरिकांना पाणी उकळून प्या असं सांगण्यात आलं आहे. हा सल्ला म्हणजे जबाबदारी झटकण्याचा सोपा मार्ग असून सुरक्षित आणि शुद्ध पाणी पुरवठा करणं ही नगरपालिकेची मूलभूत जबाबदारी असून ती पूर्ण करण्यात प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलं असल्याचं समोर आलं आहे. गढूळ आणि अस्वच्छ पाणी प्यायल्यामुळे जुलाब, टायफॉइड, हिपॅटायटिस, पोटाचे विकार यांसारखे आजार पसरू शकतात. यावरून आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर येऊ शकतो. शहराच्या विविध विकास कामात लाखो रुपयांचा खर्च करण्यात येतो, तर आरोग्याच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नी प्रशासन उदासीन का, असा सवाल नागरिकांतून विचारला जातोय.
मध्ये गणपतीची आम्ही वाट बघतो. नेक्स्ट मंथमध्ये आम्ही रॅपिड
नाही,
नाही, ते ठीक आहे.
सँड फिल्टर आम्ही बदलवतो.
साधारण किती वर्षांनी बदलायला लागते रेती?
नाही, तेच मी विचारतो, साधारण रेतीचं काय असेल ना क्वालिटी की ह्या वर्षानंतर चेंज करायला पाहिजे ह्या सर्व टेस्ट वगैरे असं काय?
आणि त्याच्या टेस्ट रिपोर्ट कोण देतो? चेंज करायचे असेल.
पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण रेती बदलायचा विषय, आता हा पहिल्यांदा तुम्ही म्हणता, पहिल्यांदा आपल्याला इथे गढूळ पाणी आलेलं आहे.
हा, यापुढे बोलायचं झालं ना मॅडम, आता जनरली सगळीकडे हे गढूळ पाणी येते.
हां. हम्म.
आता जर ह्यांचं खानवळांचा विचार केला, हॉटेल्स लाईनचा विचार, तेच पाणी वापरतात.
हम्म.
उद्या भविष्यात समजा होऊ नये, जर काय झालं त्याला इन्सिडंट मोठा की त्याला काय पोटात दुखणे काय झालं तर त्याला जबाबदार कोण राहणार मला सांगा ना.
मॅडम, याच्यामध्ये गॅस्ट्रो,
आपण
हा तुम्ही की आम्ही
कावीळ, टायफॉइड असे रुग्ण सापडतील.
आपण नागरिक.
हे हा म्हणजे खूप
हेल्थ डिपार्टमेंटचा माणूस आहे.
एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
बरं. आता पर्यटक पण आता आलेले आहेत, हे लक्षात घ्या.
नमस्कार. पहिला प्रश्न असा की मुरुडमधील फिल्टर प्लांट प्रत्यक्षात सुरू आहे का?
हो.
आहे, बरोबर.
हो.
फिल्टर प्लांट सुरू आहे, मग आपलं पाणी काय एवढं अस्वच्छ आणि गढूळ येतं?
डॅमच्या आंबोली डॅमपासूनच सुरुवात तिथं पाणी अस्वच्छ आलेलं आहे. तिथं असं म्हणणं आहे की तिथं डॅममध्ये लँडस्लाईड झालेलं आहे. आम्ही जलसंपदा आणि त्यांच्या सगळ्या टीमशी संपर्क केला. त्यांना तिथं खूप पाऊस असल्यामुळे जाता आलं नाही आणि त्यांची टीम पण तिथे अवेलेबल नव्हती. तरी पण ते म्हणाले की त्वरित आम्ही निवळायचं बघू आणि त्यांच्याशी आम्ही विचारणा केलेली होती. आणि आता.